हॅलो, नमस्कार, राम राम बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज Archana तुम्हाला सांगणार आहे एक कबूतर आणि मुंगी यांची गोष्ट. चला तर मग ऐकूयात गोष्ट कबूतर आणि मुंगी. बालमित्रांनो, एक होती मुंगी, छोटीशी मुंगी. ती एकदा तळ्यात पडली. पाण्यात गटांगळ्या खाऊ लागली. तिला काठावर येता येईना. तळ्याच्या काठी एक झाड होते. झाडावर एक कबूतर बसले होते. त्याला मुंगीची दया आली. त्याने झाडाचे एक पान तोडून मुंगीजवळ टाकले. मुंगी हळूच पानावर चढली. हळूहळू पान हळूहळू तरंगत काठाशी आले. मुंगी जमिनीवर उतरली आणि अशा प्रकारे कबुतराने मुंगीचा जीव वाचवला. काही काळानंतर एक पारधी बंदूक घेऊन तिथे आला. त्याने झाडावरच्या कबुतरावर नेम धरला. हे मुंगीने पाहिले बर का. मुंगी पारध्याच्या पायाला कडकडून चावली. पारधी ओय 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 करत ओरडायला लागला आणि त्याचा नेम चुकला. कबूतर भुर्रकन उडून गेले. आणि अशा रीतीने मुंगीनेही कबुतराचा जीव वाचवला. उपकाराची फेड उपकाराने केली. बालमित्रांनो, एकमेकांना कबूतर आणि मुंगीने मदत केली आणि अशी मदत आपण नेहमी केली पाहिजे आणि गरज लागली तर तशी मदत घेतलीही पाहिजे. बालमित्रांनो, गोष्ट आवडली का? बालमित्रांनो, आजची गोष्ट होती कबूतर आणि मुंगी. गोष्ट तुम्हाला सांगितली तुमच्या Archana. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन गोष्टींसह. तोपर्यंत घरीच रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद.